रशियात MBBSचे शिक्षण घेण्यासाठी गेलेल्या अमळनेरच्या दोघांचे शव मुंबईत आणले. शुक्रवारी सकाळी 9 वाजता त्यांच्यावर अमळनेरात होणार अंत्यसंस्कार. अमळनेर तालुका क्रीडा संकुलाच्या धावण्याचा ट्रॅक आणि बहुउद्देशीय सभागृहाचे काम पूर्णत्वाकडे. 6.67 कोटी निधीतून जलतरण तलाव, सौर ऊर्जा प्रकल्प व ज्येष्ठ नागरिकांसाठी वॉकिंग ट्रॅक करण्याचा प्रस्ताव. शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांच्याविषयी शिक्षक मतदारांमध्ये नाराजी. सुमार दर्जाचे संगणक अन पैठणीमुळे शिक्षक वर्गात नाराजी. ज्या मातीवर आई चालते ती माती स्वर्गाची असते. सुप्रसिद्ध प्रवचनकार रत्नसुंदर सुरीश्वरजी मसा यांचे भावपूर्ण उद्गार. धनदाई कला व विज्ञान महाविद्यालयात प्रवेश प्रक्रियावर कार्यशाळा. रशियात MBBSचे शिक्षण घेण्यासाठी गेलेल्या अमळनेरच्या दोघांचे शव मुंबईत आणले असून शुक्रवारी सकाळी 9 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार अमळनेर येथे करण्यात येणार आहेत. अचानक नदीला पूर आल्याने जिशान व जिया हे दोघे 4 जून रोजी वाहून गेले होते. मोठ्या शोध मोहिमेनंतर त्यांचे मृतदेह प्रशासनाला सापडले होते. त्यानंतर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण केल्यावर सुमारे 10 दिवसांनंतर त्यांचे मृतदेह भारतात आले आहेत. दोघांचेही मृतदेह 12 जून रोजी रात्री 11 वाजता मास्कोवरून निघून सकाळी 5:30ला दुबईला पोहोचले. 13 जून रोजी दुपारी 1 वाजता दुबईवरून निघून मृतदेह सायंकाळी 5:30 वाजता मुंबई येथे पोहोचले असून मुंबई विमानतळावर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होऊन रात्री 10 वाजता शव मुंबईहून निघणार आहेत. त्यांच्यावर शुक्रवारी सकाळी 9 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचे नातेवाईकांनी सांगितले. दरम्यान आपल्या पाल्यांच्या मृतदेहाची प्रतीक्षा करत पालकांचे अश्रू देखील रडून रडून कोरडे झाले आहेत. पुरात वाहून गेल्यानंतर देखील आपली मुले जिवंत सापडतील अशी आशा या पालकांना लागली होती. मात्र मृतदेह सापडले असे वृत्त कळताच मात्र पालकांचे अवसान गळाले होते. नाशिक विभाग शिक्षक आमदारकीची निवडणूक जाहीर झाली असून येत्या 26 जून रोजी मतदान संपन्न होणार आहे. मागील वेळेस शिक्षक आमदारकीची निवडणूक ही शिक्षकांच्या प्रश्नांपेक्षा पैठणीवरच जास्त केंद्रित होती. मागील 6 वर्षांपूर्वी दराडे यांनी वाटलेल्या पैठणीचा कलर आता फिका पडला आहे. यावर्षी शिक्षकांना उमेदवार कोणते आमिष दाखवतात याकडे मतदारांचे लक्ष आहे. शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी नाशिक विभागातील अनेक शाळांना संगणक संच दिले, मात्र ते अत्यंत दर्जाहीन आणि असेंबल होते. यंदा त्यांची पैठणी आणि सुमार दर्जाचे संगणक यामुळे शिक्षक वर्गात नाराजी आहे. शिवाय गेल्या वेळी दराडे यांनी अखंड शिवसेनेतून उमेदवारी केली होती. यंदा मात्र ते शिंदे गटाचे उमेदवार आहेत आणि उत्तर महाराष्ट्रात शिंदे गटाचे मतदारांनी 12 वाजवले आहेत.
नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत जळगाव वगळता नाशिक, नगर, धुळे, नंदुरबारमध्ये महायुतीच्या उमेदवारांना पराभवाचे तोंड पाहावे लागले. महायुतीबाबत मतदारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. गेल्यावेळी पैठणीच्या मोबदल्यात मत विकणाऱ्या मतदारांवर टीकेची झोड उठली होती. त्यामुळे आपल्या कृत्याचा पश्चाताप झालेल्या शिक्षक मतदारांनी यंदा वेगळाच संकल्प केला आहे. त्यामुळे यंदा दराडे यांची पैठणी किंवा तत्सम अमिषाची जादू चालते की नाही हे निवडणुकीनंतर स्पष्ट होईल. मात्र दराडेंबद्दल शिक्षक वर्गात नाराजीचा सूर आहे. अमळनेर तालुका क्रीडा संकुलाच्या धावण्याचा ट्रॅक आणि बहुउद्देशीय सभागृहाचे काम पूर्णत्वाकडे आले असून संकुलाच्या 10.67 कोटी रुपयांच्या मंजूर निधींपैकी उर्वरित 6.67 कोटी निधीतून जलतरण तलाव, सौर ऊर्जा प्रकल्प व ज्येष्ठ नागरिकांसाठी वॉकिंग ट्रॅक करण्याचा प्रस्ताव क्रीडा संकुल समितीचे अध्यक्ष तथा मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या निर्देशानुसार जिल्हा क्रीडा अधिकारी रवींद्र नाईक यांनी क्रीडा व युवक सेवा संचालनालयाचे आयुक्तांकडे पाठवला आहे. अमळनेर तालुका क्रीडा संकुलासाठी 10,66,90,000 रुपयांच्या अंदाजपत्रकास मान्यता देण्यात आली आहे. पूर्वीचा 1 कोटी आणि आताचा 3 कोटी असा एकूण 4 कोटी निधी प्राप्त झाला आहे. आधीच्या 1 कोटी रुपयात बहुउद्देशीय सभागृह, रनिंग ट्रॅक, कंपाऊंड असे काम झाले होते. मात्र वापराअभावी आणि देखभाल दुरुस्ती नसल्याने ट्रॅक, सभागृह, कंपाऊंड खराब झाले होते. नव्याने प्राप्त 3 कोटी रुपयांपैकी 1.44 कोटी व 1 कोटी अशा दोन स्वतंत्र निविदा काढण्यात आल्या होत्या. त्यात बहुउद्देशीय हॉलचे नूतनीकरण, 400 मीटर ट्रॅकचे नूतनीकरण, बास्केटबॉल कॉन्क्रीट मैदान, त्याचप्रमाणे व्हॉलीबॉल मैदान, जुडो, तायक्वांदो, कुस्ती यासाठी डोम टाईप स्वतंत्र हॉल करण्यात येत आहे. पैकी बहुउद्देशीय हॉलचे व 400 मीटर ट्रॅकचे 80% काम पूर्ण झाले आहे. त्यावर 40 लाख रुपये खर्च झाला आहे. बास्केटबॉल कॉन्क्रीट मैदान आणि स्केटिंग रिंगचे काम सुरू झाले आहे. आगामी मैदानी स्पर्धेपर्यंत रनिंग ट्रॅक पूर्णत्वास आलेला असेल. डोम टाईप हॉलचे काम देखील सुरू करण्यात आले असून जुडो, कराटे, तायक्वांदो, कुस्ती या स्पर्धा घेण्यासाठी तसेच सरावासाठी येणारी अडचण दूर होणार आहे. मंत्री अनिल पाटील यांच्या निर्देशानुसार जिल्हा क्रीडा अधिकारी रवींद्र नाईक व तालुका क्रीडा अधिकारी जगदीश चौधरी यांनी पाठपुरावा करून 5.50 कोटींचा जलतरण तलाव, 50 लाखांचा सौर ऊर्जा प्रकल्प, संपूर्ण मैदानाचे कुंपण दुरुस्ती 50 लाख आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी जॉगिंग ट्रॅक 16,98,000 असा एकूण 6,66,98,000 रुपयांचा प्रस्ताव आयुक्तांकडे पाठवण्यात आला आहे.
तालुका क्रीडा संकुलात आमूलाग्र बदल होणार असल्याने क्रीडा क्षेत्रात अमळनेर तालुक्याच्या विद्यार्थ्यांना प्रगती करता येणार आहे. तसेच संकुलातील आधुनिक व अद्ययावत सुविधांमुळे पोलीस भरती, सैन्य भरती व विविध ठिकाणी तरुणांना नोकरी मिळण्याची संधी उपलब्ध होऊन शारीरिकदृष्ट्या सक्षम बनवणार आहेत. तुमच्या जेवणाच्या ताटातले पदार्थ असतात, ते ज्या शेतकऱ्यांनी निर्माण केले त्यांचे चांगले झाले पाहिजे, त्यासाठी काम केले पाहिजे. जग श्रद्धा, प्रेम, विश्वासावर चालते. ज्या मातीवर आई चालते ती माती स्वर्गाची असते, असे भावपूर्ण उद्गार अमळनेर येथील रत्नप्रवाह प्रवचनमालेत सुप्रसिद्ध प्रवचनकार रत्नसुंदर सुरीश्वरजी मसा यांनी काढले. ते 15वे पुष्प गुंफताना बोलत होते. या प्रसंगी प्रवचन प्रभाविका श्री संवेगनिधी श्रीजी मसा उपस्थित होत्या. सदा सुरक्षित राहा या विषयावर बोलताना त्यांनी safe decision, safe distance, safe delivery, safe deposit आणि सेफ ड्रायव्हिंग या पाच गोष्टींचा अंगीकार करायला गुरुदेवांनी सांगितले. अमळनेर शहरातील धनदाई कला व विज्ञान महाविद्यालयातर्फे 12वी उत्तीर्ण विद्यार्थी व पालकांसाठी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार होणारी प्रथम वर्षाची प्रवेश प्रक्रिया व एकूण पदवीचे स्वरूप या विषयावर कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेत उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील हे अध्यक्षस्थानी होते, तर विचारपीठावर डॉक्टर किशोर पाटील, डॉक्टर जयवंतराव पाटील, प्राध्यापक PD Patil आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर किशोर पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक PD Patil यांनी केले.